नमस्कार प्रेक्षकांनो, Kajalmaya या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की आता पर्णिका मात्र जी काही काळी जादू करत असते ते मात्र आता आरुषचे बाबा बघतात आणि पर्णिकाचं सगळं सत्य त्यांच्यासमोर येतात. परंतु आता ते प्रचंड घाबरतात की मी आता काय करू, हे सगळं कोणाला सांगू, कुठे जाऊ आणि आता ते विचारात पडतात. इकडे पर्णिका मात्र या गोष्टीपासून अगदीच वंचित असते, तिला याबद्दल काहीच माहिती नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आरुषच्या बाबांनी मात्र त्यांच्या एका रिलेटिव्हला म्हणजेच त्यांच्या एका मैत्रिणीला बोलवलेलं असतं आणि ते त्यांना सांगतात की या परिस्थितीतनं तूच मला बाहेर काढू शकते, कारण तुला ही विद्या येते. त्यानंतर मात्र ती तिच्या विद्येचा उपयोग करून पर्णिका कोण आहे हे मात्र आता आरुषच्या बाबांना सांगते. त्यानंतर पुरावा म्हणून ती कॅमेरा चालू करते तर समोर मात्र पर्णिका दिसत नाही, फक्त आता आरुष दिसतो. त्यामुळे सगळं सत्य आता पुन्हा एकदा त्यांच्यासमोर येतं. तेव्हा मात्र आता ती सांगू लागते की आजच आपल्याला ह्यांना संपवायला हवं, कारण आज कालाष्टमी आहे आणि त्यामुळे आता आजच पर्णिकाला संपवण्याचा ते दोघं निर्णय घेतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.